नमस्कार, मी भगवान कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की स्वर्गीय प्रमोद महाजन यांना भाजप विसरले का, हा एक महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आज लातूर येथे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते अनावरण झालं. सगळ्यांची भाषणं झाली आणि ह्या याच्यामध्ये म्हणजे गोपीनाथ मुंडेंचा तो पुतळा उभा करणं याच्यात काहीच गैर नाही. गोपीनाथ मुंडेंचं काम तेवढंच मोठं होतं. म्हणजे त्यांनी जो काही महाराष्ट्र बांधला भाजपसाठी, पदयात्रा करून, संघर्ष यात्रा करून वगैरे अनेक या गोष्टी जे त्यांनी केल्या त्या सगळ्या हे करून त्यांनी महाराष्ट्र खरोखर बांधला. आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार येण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. तर आज आपण गोपीनाथ मुंडेंचं नाव घेत असताना आपण प्रमोद महाजनांना कायम विसरतो. म्हणजे मी हा प्रमोद महाजनांवरचा बनवलेला हा दुसरा का तिसरा व्हिडिओ असेल काय, कारण गोपीनाथ मुंडे यांच्या पत्नी या स्वर्गीय प्रमोद महाजनांची ची सख्खी बहीण आणि त्यामुळे गोपीनाथ मुंडेंना महा महाराष्ट्रामध्ये फ्री हँड होता. आणखीन दिल्लीतून सगळ्यात मोठा सपोर्ट कोणाचा असेल तर तो प्रमोद महाजनांचा होता. त्यामुळे प्रमोद महाजन म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणामध्ये वरती येण्यामध्ये प्रमोद महाजनांचा खूप मोठा वाटा होता. काय खूप मोठा वाटा होता. आणखीन एवढंच नाही, आज म हिंदुस्थानामध्ये भाजप वरती येण्यामध्ये हा प्रमोद महाजनांचा याच्यामध्ये अगदी सिंहाचा वाटा होता. म्हणजे अटलजी, अडवाणीजी यांच्याशी संधान बांधणं, काय म्हणतात त्याला, संघाशी सम संधान बांधून त्यांची सगळी सगळ्यांचं एकोपा व्यवस्थित करणं, पक्षासाठी पैसे उभे करणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे पब्लिक रिलेशन सगळ्या इंडस्ट्रियलिस्टशी ठेवणं, सगळ्या इतर पार्टीच्या लोकांशी त्यांचं काय म्हणतात त्याला रिलेशन्स ठेवणं, हे खूप त्यांनी उत्तम प्रकारे केलं होतं. म्हणजे त्यांच्यावर जेव्हा एकदा आरोप झाले होते पूर्वी एका पत्रकाराच्या खून केसमध्ये एका डी जी पीच्या बायकोनी त्यांच्यावर आरोप केले होते, त्यावेळेस प्रत्येक पक्षाचा माणूस म्हणजे विरो विरोधी पक्षाचा माणूस, भाजपच्या विरोधी पक्षाचा माणूस हा प्रमोद महाजनांच्या बाजूने उभा राहिला. कोणीही त्याचं राजकारण केलं नाही. ही प्रमोद महाजनांची अगदी जमेची बाजू होती. किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप येण्यामध्ये प्रमोद महाजनांचं आणखीन बाळासाहेब ठाकरेंचं ह्यांचंसुद्धा समीकरण जुळवून ठेवणं, म्हणजे बाळासाहेब ठाक बाळासाहेब ठाकरेंशी जे काही जुळवू हे केलं, म्हणजे बोलणी केली वगैरे, ह्याच्यामध्ये प्रमोद महाजनांचा खूप मोठा वाटा होता, खूपच मोठा वाटा होता. पण आज दुर्दैव असं आहे की प्रमोद महाजनांना त्यांची मुलं पण विसरली, आणखीन भाजप पण विसरलं. मला हे अगदी खेदानी नमूद करावं असं वाटतं. म्हणजे त्यांच्या मुलांनाही त्यांच्या वडिलांची काही हे दिसत नाही. काय आज प्रमोद महाजनांचा पुतळा हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये असायला पाहिजे. आज प्रमोद महाजनांच्या नावाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोड असायला पाहिजे. एवढं त्या व्यक्तीचं कर्तृत्व होतं. म्हणजे ते सत्तेत नसताना जे त्यांचं दुर्दैवी जो नि ज्या प्रकारे निधन झालं ते हे होऊनसुद्धा त्यांच्या अंत्ययात्रेला तुम्ही बघितलं असेल तर हिंदुस्थानातला प्रत्येक पक्षाचा माणूस होता, प्रत्येक पक्षाचा माणूस होता. म्हणजे प्रमोद महाजन गेल्यामुळे भाजप जवळजवळ दहा वर्ष मागे आलं. त्यांनी जयललिताशी, चंद्रबाबू नायडूशी, कर्नाटकामध्ये हेगड्यांशी, ममता बॅनर्जीशी, या सगळ्या लोकांशी त्यांनी जे काही नितीश जनता दलशी म्हणजे तुमच्या फर्नांडिस आणखी नितीश कुमारशी वगैरे यांचं जे काही त्यांनी हे केलं, काय म्हणतात त्याला, बा बंधन बांधलं, त्याच्यामुळे अटलजींचं सरकार येण्यामागे खूप मोठा त्यांचं म्हणजे अट पहिलं अटलजींचं जे सरकार आलं, तेरा दिवसाचं काय, आणखीन तेरा महिन्याचं काय, आणखीन नंतरचं साडेचार महिन्या वर्षाचं काय, या सगळ्या सरकार येण्यामागे प्रमोद महाजनांचा हा सिंहाचा वाटा होता. वाटाघाटी, त्याच्यानंतर लोकांशी बोलणी करणं वगैरे हे सगळं प्रमोद महाजनांनीच केलं. आणि त्यांची कोणाशी कोणाविरुद्ध कसं काय करायचं, कुठलं राजकारण कुठे करायचं, कसं करायचं, हे सगळं प्रमोद महाजनांचं काम होतं. आणि त्यांनी अगदी प्रमोद महा प्रमोद महाजनांनी अगदी ते सुंदररित्या पार पडलं. दुर्दैव महाराष्ट्राचं, दुर्दैव हिंदुस्थानाचं की ते आपल्यामध्ये जास्त काळ राहू शकले नाहीत. काय हे अत्यंत क्लेशदायक व दुःखदायक आहे. पण मला भाजपवाल्यांना, म्हणजे मी त्यांच्या मुलांकडनं काहीच अपेक्षा करत नाही, पण मला आज भाजपवाल्यांना मला ही विनंती आहे की त्यांनी प्रमोद महाजनांना विसरून चालणार नाही.
प्रमोद महाजनांना तुम्ही विसरून चालणार नाही. तुम्ही प्रमोद महाजनांचा अंबेजोगाईमध्ये जिथे त्यांचं जन्मस्थळ आहे, उस्मानाबाद, संभाजीनगर ह्या अशा सगळ्या ठिकाणी त्यांचे पुतळे किंवा एखाद्या मोठ्या रोडला त्यांचं नाव देणं काहीच गैर नाही. का प्रमोद महाजनांना तुम्ही विसरतात? आज जेवढे जेवढं नेतृत्व आहे महाराष्ट्रामध्ये, या प्रत्येक नेतृत्वासाठी प्रमोद महाजनांनी काही ना काहीतरी केलेलं आहे, काही ना काहीतरी केलेलं आहे. त्यामुळे प्रमोद महा प्रमोद महाजनांना भाजपने विसरता कामा नये. आज एवढंच. धन्यवाद.